मराठ्यांचा क्रांती सूर्य आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेली अनेक वर्ष ज्या लढ्यासाठी प्रयत्न केलाय तो लढा म्हणजे मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि त्या लढ्याची एक अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली लढा तो खऱ्या अर्थानं म्हणजे की या महाराष्ट्राची राजधानी तर आहेच, परंतु संपूर्ण भारत देशाची जी आर्थिक राजधानी म्हणून जिची ओळख आहे त्या मुंबईमध्ये राज्यव्यापी खऱ्या अर्थानं उपोषण दौरा त्यांचा सुरू होतोय. आणि तो उपोषण दौरा सुरू होत असताना आपण खऱ्या अर्थाने इतके भाग्यवान आहोत की त्या दौऱ्याची जी पायवाट आहे ती आपल्या गावातून गेलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या कर्मभूमीतनं म्हणजे maval तालुक्यातून ती वाट जात असताना खऱ्या अर्थानं आपल्याला ते भाग्य मिळाले की इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण तन मन धनाने या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं सकल maval तालुका मराठा समाजाच्या वतीने आणि आमच्या कान्हे गावाच्या वतीनं आम्ही एक संकल्प केला की ही ज्यावेळी पदयात्रा चालू असेल त्यावेळी कमीत कमी 10,000 मराठा बांधवांना खऱ्या अर्थानं भोजन देण्याचा आमचा मानस आहे. आणि त्याचबरोबर कमीत कमी 15,000 ते 20,000च्या दरम्यान जे काही आपले मराठा बांधव जाणार आहेत, थंडी वाढल्याची लक्षात येता आम्ही चहाची देखील सोय केलेली आहे. तदनंतर सुक्या पद्धतीने चटणी असेल, ठेचा असेल आणि बिस्किटच्या स्वरूपातून कमीत कमी 25,000 बिस्किटचे पुडे या ठिकाणी आहेत. तर पाण्याची देखील गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही बिस्लेरीची देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि ज्यांच्या प्रेरणेने खऱ्या अर्थानं संपूर्ण जग ओळखलं जातं त्या छत्रपती शिवरायांच्या maval भूमीमध्ये जरांगे पाटलांचं आगमन झाल्यानंतर नक्कीच सरकारला जाग येईल आणि जो आरक्षणाची गोधडी भिजत आहे ती नक्कीच यातनं बाहेर येईल आणि मुंबईमध्ये जाण्याच्या अगोदरच मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी आमच्या सर्वांच्या मनामध्ये एक तीव्र इच्छा आहे.
maval तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण maval तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि ते स्टॉल अशासाठी लावलेले आहेत. देवरोडपासून सुरुवात आहे. देवरोडच्या शहरातले लोकांनी त्या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील जे संघर्ष योद्धा म्हणून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मराठा आरक्षणासाठी लढत आहेत, त्यांच्या बरोबर येणारा अनेक मोठा समाज, मराठा समाज या भागातून जाणार आहे. आणि maval वासियांचं भाग्य, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा ज्या मावळ्यांनी साथ स्वराज्यासाठी दिली, आज मराठा आरक्षणासाठी सुद्धा maval तालुक्यातून मोठी साथ या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभे आहे. अन्न ज्या पद्धतीने प्रत्येकाला लागेल अशा पद्धतीने देण्याचं काम maval तालुक्यातील सकल मराठा समाज या ठिकाणी करत आहे. तुम्ही जर पाहिलं तर सोमाटणे फाटा या ठिकाणी पवन मावळातील काही लोक, त्याचबरोबर पुढे आल्यानंतर आंदर maval आणि त्याचबरोबर वडगाव शहर या ठिकाणी वडगाव शहराचे जे लोक आहेत त्या ठिकाणी काही लोकांनी तिथं स्टॉल केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर काना फाट्यावर आता आपण जिथं उभा आहे त्या ठिकाणी कानेगावच्या संपूर्ण ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जेवण व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर कामशेत आणि नायगावच्या ठिकाणी त्या ठिकाणी पवन मावळाचा काही भाग आणि नाणे मावळाचा काही भाग त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. ज्या ठिकाणी वाकसई ठिकाणी लोणावळ्याच्या जवळ त्या भागातील लोणावळा ग्रामीणचा जो भाग मानला जातो, नाणे मावळचा पश्चिम विभाग मानला जातो, त्या ठिकाणी त्या भागातील सर्व लोकांनी भाकरी, चटणी आणि वेगवेगळ्या भाज्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जेवणाची व्यवस्था, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था maval तालुका मराठा सकल समाज त्या ठिकाणी करत आहे. आज मनोज जरांगे पाटलांच्या मागं खंबीरपणे maval तालुक्यातील जनता, मराठा समाज उभा आहे. मला विशेषतः सगळ्या महिला भगिनींना धन्यवाद द्यायचा आहे की त्यांनी या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतःचा वेळ सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आतापर्यंत स्वयंपाक करून त्यांना भाकरी खाऊ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, चटणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी दिले गेलेले आहेत. त्या ठिकाणी काही ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत, चहाचे स्टॉल आहेत, पाण्याचे स्टॉल आहेत. त्याचबरोबर कुणाला काही कमी पडणार नाही याची स्टॉलाची व्यवस्था केलेली आहे. आणि ज्या ठिकाणी वाकसई या ठिकाणी जिथं आपण सभा घेणार आहे त्या सभेच्या ठिकाणी अनेकांनी पाण्याचे टँकर दिलेले आहेत. स्वइच्छेने maval तालुक्यातील मराठा समाज त्या ठिकाणी आपल्या पैशातून मन आणि धन सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी मदत करण्याचं काम मराठा समाज या ठिकाणी करतोय. मी सकल मराठा समाज maval तालुका समन्वयक म्हणून सगळ्या मराठा समाजाला धन्यवाद देतो. विशेषतः इतरही समाजाने, म्हणजे मला आनंद वाटतोय की आपण म्हणतोय ओबीसी समाजाच्या सुद्धा लोकांनी आपल्या ह्या मराठा आरक्षणासाठी मदत केलेली आहे, मुस्लिम समाजाने केलेली आहे, इतर ST समाजाने सुद्धा या मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि आपला फुलना फुलाची पाकळी म्हणून द्यावी. maval तालुक्यातील सगळ्या समाजाने या ठिकाणी जी मदत केलेली आहे त्याच्यामध्ये मारवाडी समाज सुद्धा सहभागी झालेला आहे. मला सर्व समाजाला धन्यवाद द्यायचा आहे आणि भविष्य काळामध्ये मराठ्यांना आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत maval तालुक्यातील सर्व मराठा समाज संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभा राहणार आहे. मुंबईमध्ये जी तोफ धडकणार आहे त्यासाठी सुद्धा maval तालुक्यातून अनेक तरुण आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या आंदोलनाला सहभाग देण्यासाठी जाणार आहेत हे या ठिकाणी सांगू इच्छितो. जय शिवाजी, जय भवानी.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती.